चला, धन्यवाद. मी थोडा वेळामध्येच आपलं हे संपवतो.
ट्रॅफिकसाठी.
सर्वांना कल्पना आहे की यावर्षी आपण सर प्रत्येक पोलीस स्टेशन वाईज एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये महानगरपालिका, MSCB किंवा इतर जे काही सर्व शासकीय यंत्रणा आहे जे आपल्या उत्सवासाठी उपयोगाचे आहे, ते सर्वजण त्या त्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये सामील आहेत, ॲड आहेत. प्रत्येक मंडळाला आम्ही आवाहन केलं होतं की आपल्या गणेशोत्सवासंदर्भात ज्या काही अडीअडचणी आहेत, मग परवानगी असेल, खड्डे असतील, लाईट असेल किंवा इतर कुठल्याही समस्या आहेत, त्या रिअल टाईममध्ये तात्काळ त्या ग्रुपवरती पोस्ट होतात. संबंधित यंत्रणा त्याची दखल घेते. आमच्याशी संबंधित असतील तर आम्ही आमचे जे विषय आहेत ते विषय तात्काळ मार्गाला लावतो. याबाबत आमचे सन्माननीय कमिशनर सरांबरोबर सुद्धा चर्चा झाली होती. सरांनी सुद्धा डायरेक्शन देऊन त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये सामील केलं. इतका चांगला उपयोग होतोय त्याचा. मला वाटतंय मी सांगण्यापेक्षा आपण सर्वजण या गोष्टीचा अनुभव घेत आहे की प्रत्येक गोष्ट जी आहे ती गोष्ट आपण त्या प्लॅटफॉर्मवर मांडली जाते आहे आणि त्या गोष्टीवरती काही ना काहीतरी पॉझिटिव्हली त्याच्यावरती आपल्याला उत्तर मिळतं आहे किंवा ती गोष्ट तात्काळ केली जाते आहे. तर याच पद्धतीने पुढचा जो संपूर्ण गणेशोत्सव आहे तो पूर्ण होईपर्यंत या पद्धतीने आपण संपर्कामध्ये राहायचं आहे. दुसरी गोष्ट, जे मगाशी कोणी ते म्हणत होतात की प्रत्येक गणपती मंडळाला एक अधिकारी द्यावा, इतके अधिकारी तर काय आपल्याकडे छापण्यासारखी परिस्थिती नाही, पण या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की जवळपास प्रत्येक अधिकाऱ्यांनी आपली गणपती मंडळ दत्तक घेतलेली आहे, ते आपल्याला कल्पना नसेल. प्रत्येक 2 ते 3 गणेश मंडळाच्या पाठीमागं किमान एक पोलीस कॉन्स्टेबल दिलेला आहे, जो या 2 किंवा 3 मंडळाच्या संपर्कात राहून जे काही अडीअडचणी आहेत ते तिथे प्रत्यक्ष फील्डवरती तुम्हाला सोडवताना दिसतील. आणि इतर जर आपला सोशल प्लॅटफॉर्म आहे तो तर आहेच आहे. प्रत्येक जे बीट आहे त्या बीटचे अधिकारी आहेत ते सुद्धा जवळपास प्रत्येक मंडळाला दिवसातनं किमान एकदा भेट देतील. प्रत्येक पोलीस स्टेशनचे सिनियर PI त्यांच्या हद्दीतल्या किमान 30% मंडळांना दिवसातून किमान एकदा प्रत्यक्ष जाऊन जागेवरती भेट देतील. आमची ACP आहे, ACP त्यांच्या डिव्हिजनमध्ये पेट्रोलिंगचं त्यांचं आणि भेटीचं नियोजन केलेलं आहे. इव्हन आमच्या स्तरावरती सुद्धा जे महत्त्वाचे सर्व किंवा गर्दीची ठिकाणं असलेली मंडळ आहेत त्या ठिकाणी दिवसातनं म्हणजे किमान आपल्या भागातल्या एका मंडळाला 5 ते 6 अधिकारी पोलीस दलातील हे त्या पूर्ण दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे रात्री उशिरापर्यंत सुद्धा ते भेट देतील, आपल्याशी संवाद साधतील, आपल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या अडीअडचणी आपण त्यांच्याशी शेअर करा. तात्काळ जे काही मार्ग आहे त्या पद्धतीने मार्ग काढून आपल्याला पुढे जाता येईल.
दुसरी गोष्ट, आपल्याला जे उत्सवामध्ये जो अडथळा किंवा अडचण येते, ते फुगेवाले किंवा छोटे मोठे जे स्ट्रीट वेंडर आहेत, बऱ्याच जणांना जे वाहतुकीच्या अडथळा जे किंवा अडचणी निर्माण होतात, ते स्ट्रीट वेंडरचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यासाठी सरांना सुद्धा विनंती आहे की सर आपलं सुद्धा जे अतिक्रमण किंवा याच्या संदर्भातलं जे पथक आहे ते पथक जर दिलं त्याच्याबरोबरीने आम्ही आमच्या अधिकारी आणि स्टाफ पण देतो. आणि हे जर आपण फिरतं ठेवलं तर ज्या ज्या ठिकाणी असे आहेत तर प्रत्येकाला सणामुळे व्यवसाय असतो, परंतु अशा गर्दीच्या ठिकाणी त्यांना फक्त आपण तिथून त्यांना बाजूला जरी करू शकलो तरी त्या ठिकाणचा भाग जो आहे तो वाहतुकीसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने मोकळा ठेवता येईल. आणि मगाशी जी एक सांगत होतात, आपणनी सुद्धा आपल्याला त्या गोष्टीबद्दलचं आवाहन केलेलं आहे की मोठ्या मूर्तींचं विसर्जन करण्याचा जो सर्वांचा एक अडचणीचा आहे, कारण जर आता कोणी आचोळे तलावला करत असतील तर आता यावेळेस त्यांना कदाचित तिथं न करता इतर ठिकाणी विसर्जनासाठी जाण्याची गरज पडेल, तर अशा वेळेस त्यांचा विसर्जनाचा मार्ग बदलू शकतो किंवा ठिकाण बदलू शकतं. तर शक्यतो तर प्रयत्न हाच असला पाहिजे की, कारण इतर मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा हेच होतात, जिथे मोठ्या उंचीच्या मूर्ती आहेत ती मूर्ती मिरवणुकीने काही ठराविक भागापर्यंत नेली जाते आणि प्रतिकात्मक म्हणून त्याच्याबरोबरीने एक छोट्या मूर्तीची गणेश मूर्ती स्थापना केलेली असते. त्या गणेश मूर्तीचं विसर्जन त्यांच्याच परिसरातील एखाद्या नैसर्गिक कुंडामध्ये किंवा कृत्रिम तलावामध्ये केलं जातं, ज्याच्यातून दोन्ही गोष्टींचं पावित्र्य वेळेवरती मिरवणुकीचं विसर्जनसुद्धा आणि आपली जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं जी मोठी मूर्ती आपण बनवलेली असते तर ती मूर्तीसुद्धा आपल्याला पुढील वर्षासाठी आणखीन चांगल्या पद्धतीने जतन करून ठेवता येईल. जतन करण्यासाठी आपल्या परिसरामध्ये जर जागेबद्दल अडचण असेल तर आयुक्त साहेबांनी आणि आमदार महोदयांनी सुद्धा जी तर तयारी दर्शवलेली आहे की आपल्याला जागा उपलब्ध करून देण्याबाबत अगदी सकारात्मक पद्धतीने आणि पुढाकार घेऊन ते आपल्यासाठी या गोष्टीची व्यवस्था करायला तयार आहेत, खुशीखुशीने तयार आहेत. तर आपल्या सर्वांना सुद्धा हे आहे, आपण काही वेगळं करत नाहीये. ही पारंपरिक अनेक अनेक शहरांमध्ये अनेक ठिकाणी आणि अगदी मानाचे किंवा ज्यांना आपण दैवत मानतो प्रत्येकाच्या घरामध्ये त्या प्रत्येक एखाद्या ठिकाणचा मूर्ती आपल्याकडे असते आणि आपण पूजा करतो, ते सुद्धा सार्वजनिक मंडळाचे गणपती विसर्जन न करता प्रतिकात्मक स्वरूपामध्ये एक छोटीशी मूर्तीचं विसर्जन केलं जातं. तर ही सुद्धा जर आपण सवय ही जर आपण अंगीकारली तर खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला या गोष्टीतनं हे करता येईल. वेळ, श्रम आणि इतर सर्व जे गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला निश्चित याच्यातनं सेव्ह करता येतील. एवढंच मला सांग. Thank you.
MSCB आहे का याच्यावर?